हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे. तर छोटासा व्लॉग आहे आजचा हा, कारण झालं असं की तब्येतच जरा बरी नाही वाटत आहे. काल पण नव्हती बरी आणि आज पण नव्हती नाही आहे बरी, कारण डोकं पण दुखतं आणि सर्दी झाल्यासारखी वाटते. तर माझ्या आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की मला सर्दी झाली आणि घसा जो आहे ना तो नुसता तडतड करतोय, असं म्हणजे काहीतरी तडतड करतो ना, असं काहीतरी का वेगळंच झालं आहे. म्हणजे सर्दी झाली आणि बहुतेक पाण्यामुळे, इकडचं तिकडचं पाण्यामुळे बहुतेक सर्दी झाल्या आणि घसा पकडलाय. बट ते होईल म्हणा ठीक आज उद्या, पण डोकं खूप दुखतंय, त्याच्यामुळे मी आज दिवसभरामध्ये बिलकुल व्लॉग वगैरे काही बनवू शकले नाही, कारण डोकं दुखतंय आणि थोडंसं झोपली पण होती, आराम वगैरे पण केला, सकाळी स्वयंपाक पण केला, काम पण आवरलं, सगळं सगळं झालं, पण इच्छाच होत नव्हती की बाबा कॅमेरासमोर पकडायचे आणि काही बोलायचे, कारण डोकं खूप दुखत होतं आणि आत्तासुद्धा माझं डोकं दुखतंय. झालं असं की ज्या दिवशी मी लग्नाला गेली होते ना, त्या दिवशी, ज्या दिवशी लग्नाहून आली आणि त्याच्यानंतर आम्ही जत्रेमध्ये गेलो होतो सगळे. व्हिडिओ तर याच्या अगोदर जर तुम्ही बघितलंच की आम्ही जत्रेमध्ये गेलो होतो, तर तिथून आलं वगैरे आम्हाला यायलाच 12:30 वाजले आणि आल्याच्या नंतर ना थोडंसं दुसऱ्या दिवशीपासूनच एकदम अंग वगैरे दुखतंय, थोडासा ताप आल्यासारखं होतंय, पुन्हा कमी होतं, पुन्हा डोकं दुखतं आणि माझं तोंड पण जरासं मला असं विचित्रच वाटतं, म्हणजे आजारी पडल्यासारखं. तर गोळ्या वगैरे खाल्ल्यात, सकाळी पण खाल्ल्या, दुपारी पण खाल्ल्या आणि आता पण खायच्या, तर थोडंसं असं बरं झालं आहे. पण अजून 2 दिवस म्हणजे उद्याचा दिवस तर जाईलच, तर उद्या डेली रुटीनचा जो व्लॉग आहे तो उद्या येईल, उद्या येईल. आज तर म्हटलं चला आता थोडंसं तुमच्याशी बोलते आणि तेच शेअर करते, कारण व्लॉग आणि तन्मय आणि आरोहीचं वेगळंच नाटक चालू होतं सकाळपासून की मम्मा मला ते काढून दे, काढून दे, डॉग काढून दे, डॉग काढून दे. तर टीव्हीच्या बाजूला मी तिथं ठेवले होते पॅक करून, पण त्याने ते काढून घेतले आणि आता तिथं ते 2 जागा खाली खाली झाल्या. तर हे पण बोलले की दे म्हणून आपण दुसरं काहीतरी तिथे ठेवायला आणूया. तर म्हटलं ठीक आहे, म्हणून ह्यांना हे डॉग दिला. आणि हे डॉग जे आहे ना हा वाला, तर हा याला जवळजवळ किती तनिष्का, तर जवळजवळ याला किती वर्ष झाली सांगू, तनिष्का 4 वर्षाची होती तेव्हापासूनचा हा आहे डॉग आहे, वोडाफोन.
अजून एक आहे.
4 वर्षापासून, तनिष्का 4 वर्षाची होती तेव्हापासून, म्हणजे आता किती वर्ष झाली तुम्हीच विचार करा, तर बरीच वर्ष झाली याला. आणि अजून एक आहे तरी पण मी हे बघा शिवून शिवून ठेवलं मी याला. आणि मुलं कसं जास्त खराब वगैरे पण करत नाहीत आणि मुलांना अशी सवय आहे ना तिघांना पण की खेळायला घेतलेली वस्तू पुन्हा जागेवर ठेवून द्यायची आणि व्यवस्थित असं वापरायचं, असं नाही की बाबा हा हे तोडलं फोडलं वगैरे असं नाही. त्यांना गाडी, तर मला गाडी वगैरे पण किती आणतात ते, पण असं कधीच होत नाही की त्याने ती गाडी खराब केली आहे किंवा फोडली आहे तोडली आहे, असं कधीच नाही. तो जपून ठेवतो आणि वर्ष वर्ष 2-2 वर्षाची खेळणी अजून आहेत. म्हणजे तनिष्काचा तो डॉग आहे तो अजून आहे, म्हणजे विचार करा किती वर्ष झाली. तर असंच चालू होतं. आणि आता मग त्यांना काढून दिले खेळणी वगैरे, म्हटलं खेळाच. ते पण आत्ताच गेलेत थोड्या वेळापूर्वी, तर त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवला, मी पण चहा वगैरे घेतला, पार्ले बिस्किट खाल्लं थोडंसं आणि जरा बरं वाटतं. पण असं फील होतं की मी खूप आजारी आहे असं मला वाटतंय. म्हणजे थोडंसं अंग वगैरे ना दुखायला लागलं तरी आपल्याला असं वाटतं की बाबा हा आजारी पडले, आजारी पडले, तसं झालं माझ्यासोबत. म्हणून म्हटलं की थोडंसं बोलते. आणि हे बघा, आज ना हे झाड वगैरे पण पुसलेले नाही. हे बघा, हे झाड पण मी पुसलेलं नाही. नाही तर ह्याच्यावरती ना डेली असा ओला कपडा करून मी मारते, म्हणजे मी मारते किंवा तनिष्का मारते. पण आता कसं तनिष्काला पण मी काही बोलली नाही, कारण कसं झालं माहिती आहे. आणि ते बघा, तर तिथे पण जे झाड ना तिथे पण कपडा वगैरे काय आज मारलं नाही, तर ती धूळ कशी जमा होते लगेच. आणि हे बघा, इकडं पॅक असतं सगळं तरी पण धूळ कुठून येते काय माहीत नाही. आणि मी तनिष्काला पण काय बोलली नाही, कारण मी मारते कपडा किंवा मग तनिष्का मारते, पण आज आम्ही दोघींनी पण नाही मारला आणि त्याच्यावर धूळ जमा झाली. हे बघा,
मम्मा,
दिसली, दिसणार नाही पण ते आहे. काय बोलतो?
तो डॉग कधी घेतला तो पण?
काय?
तो डॉग कधी घेतला?
तो पण तनिष्काचाच आहे. सगळं खेळणी जे आहे ते तनिष्काचेच आहे. तुमच्या फक्त गाड्या वगैरे आहेत.
आणि माहिती आपलं काय काय टोटो टाईस
आणि ते माझं आहे ना, ही डॉल माझी आहे, ही डॉल माझी आहे.
हो.
आणि तो डॉल माझा आहे, आणि ती आणि डोरेमॉन माझा आहे ना. मम्मा, डोरेमॉन माझ्या बर्थडेला घेतलेला ना.
डोरेमॉन. ऐक
हां, बोल.
टोटो टाईस माझा आहे आणि टोटो टाईस माझा आहे आणि हे माझं आहे.
खरंच तब्येत बरोबर नाही.
हे माझं आहे. हे
हो हो, सगळं तुझंच आहे.
पाणी आणि ग्लास दे.
चला, भांडे वगैरे लावायचे आहेत किचनमध्ये, भात बनवायचा आहे. आणि आज स्वयंपाक पण काय केला नाही, कारण दुपारी केला होता. दुपारी स्वयंपाकाला उशिराच झाला होता जरा, तब्येत बरोबर नसल्यामुळे काही असं करायची काम इच्छाच होत नव्हती. भांडे पण मी जबरदस्तीने घासलेत आणि बाकीचं काम पण मी जबरदस्तीनेच केलं, कारण मला इच्छाच होत नव्हती काही करायची. त्याच्यामुळे म्हटलं की आता चला भांडे वगैरे घासून घेते. आणि मग दुपारी भांडे घासले आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केला. आराम केल्याच्या बरोबर लगेचच आरोहीला आणायचं असतं शाळेतून, मग खाली गेली, आरोहीला घेऊन आले. त्याच्यानंतर मग तन्मयला ट्युशनला सोडलं, परत आरोहीला ट्युशनला सोडलं, परत तनिष्काला घेऊन आले ट्युशनवरून. हे सगळं चालूच असतं. तर चला, हा छोटासाच ब्लॉग मी इथंच थांबवते आणि आजारी आहे समजून घ्या. उद्यापासून कंटिन्यू डेली रुटीनचे ब्लॉग टाकेलच म्हणावे, पण प्लीज तुम्ही समजून घ्या. ओके, चला बाय.